असं आहे.
हे बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस आणि त्यातला फरक तुम्ही वाचतो रक्कम
रक्कम किती आहे?
रक्कम वाचतो वाचतो दादा, मी तो टेबल वाचून दाखवतो. शून्य
सदुसष्ट कोटी एक्क्याऐंशी लाख नऊ हजार एकोणचाळीस.
हा सदुसष्ट कोटी एक्क्याण्णव लाख एक्क्याऐंशी लाख हा आपला संस्थेचा मार्च अखेरचा, म्हणजे एकतीस मार्च पंचवीस अखेरचा हा आपला बँक बॅलन्स आहे.
एक्क्याऐंशी.
शिल्लक.
शिल्लक एका एका वर्षातली वाढ आहे सर. म्हणजे मागचे दोन्ही आकडे सर वाढतो. तेवीस चोवीस मध्ये सातशे सहासष्ट कोटी रुपयाचं आपलं टोटल हे होतं, ठेवी होत्या.
आज दोन पवार गट एकत्रित, दोन दोन पवार एकत्रित आहेत. राजकारणात आगामी काळात एकत्रित असणारच का असेच?
अरे बाबा, तुम्ही का सारखं सारखं ते उकरून उकरून काढताय? तुम्हाला काही दुसरे विषय नाहीत का? शेवटी ही संस्था ही सर्वांची आहे आणि त्या संस्थेमध्ये साहेब तिथं प्रमुख अध्यक्षपद भूषवत आहेत आणि त्याच्यामध्ये मिटिंगच्या वेळेस बोलवलेलं होतं आणि आमचंही येणं कर्तव्य होतं, त्याकरता मी पण आलो आणि माझ्याबरोबर मकरंद आबा पण आले. आणि अतिशय ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना दर्जेदार शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातनं जी काही नवीन आव्हानं आपल्या समोर आहेत, जे काही नवीन ए आय किंवा आणखीन वेगवेगळ्या गोष्टी पुढे येतात, त्याचं ज्ञान देखील माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांना मुलींना मिळालं पाहिजे. त्याबद्दल ज्या उद्देशाने कर्मवीर अण्णांनी संस्था काढलेली आहे तो उद्देश सफल होण्याच्या करता सगळ्या नियामक मंडळांनी आणि सगळ्या सन्माननीय सदस्यांनी, अध्यक्ष, चेअरमन, बाकीचे सगळे सचिव, सगळ्यांनीच त्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यातनं आम्ही पुढे चाललो. धन्यवाद.